आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी शुभम पाटील, स्वानंद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चर्चा तर होणारच. काही दिवसांपूर्वी swachhmaharashtraabhiyaan या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. या निकालामध्ये ulhasnagar महानगरपालिकेने सर्वात अस्वच्छ पॅनल म्हणून पॅनल क्रमांक वीस ची निवड केली. त्यामुळे नगरसेविका कविता गायकवाड, नगरसेवक आकाश पाटील आणि नगरसेवक विकास पाटील यांनी आपलं नगरसेवक पदाचं कार्य अजूनही पार पाडलेलं नाही हे दिसून येतं. त्यामुळे यांच्या कामचोरीवरती स्वानंद मीडियाने केलेला हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
ulhasnagar शहर हे व्यावसायिक दृष्टिकोनातून जरी नावाजले असले तरी याकडे स्वच्छतेच्या बाबतीत हयगय केली जाते. स्वच्छताच नाही तर सोयीसुविधा देखील अपुऱ्या असल्याचे शहरवासियांचे म्हणणे आहे.
आणि आम्ही वीस वर्षापासून राहतो इथं, कसलीच सोय नाही. आणि तीन वर्षे झालं अं, महिला मंडळ आमचं रमाई महिला मंडळ, सर्व महिला, मी रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष आहे. सर्व महिलांनी माझ्या घरावर मोर्चा आणला की पाणी नाही आम्हाला, रस्ते नाही, तुम्ही अध्यक्ष बाई आम्हाला पाणी द्या, पाणी द्या म्हणून सर्व महिलांनी माझ्या घरावर गेराटा घातला आणि अर्ज पण दिला लिहून मला की तुम्ही हे अर्ज आम्हाला पाणी मिळवून द्या तुमच्या महिला मंडळाच्या बोर्ड ह्याला लावून म्हणून सांगितलं त्यांनी. आणि त्या दोन हजार सोळाला आम्ही जयेंद्र मोरे यांनी समिता कोरडे नगरसेवक होते, त्यावेळेस आम्ही अर्ज दिलेले, त्यांनी पण आम्हाला नेले पण काही केले नाही पाण्याचं, घेऊन जायचे वॉटर सप्लायला फक्त. आणि मग नंतर आता सहा महिने झालं, सोळा जानेवारीला आम्ही महिला मोर्चा घेऊन गेला, कुणी हांडे घेऊन हे करून पायी पायी मोर्चा घेऊन गेला महानगरपालिकेला, मोर्चा घेऊन गेला. आयुक्ताला भेटलो आम्ही, आयुक्तांनी काय सांगितलं की आठ दिवसात तुम्हाला पाणी येईल, नाही आलं तर येऊन भेटून जा. मग आम्ही सतत पुरावा केला महानगरपालिकेला, दहा पंधरा वीस महिला जायचं, आम्हाला आतमध्ये कोण येऊ देत नव्हते, बाहेरच थांबवायचे उन्हामध्ये, नाही म्हणायचे तुम्हाला येऊ देत नाही मध्ये साहेब नाहीत असं तसं सांगायचे आम्हाला. आम्ही विनंती करून करून एक किंवा दोन महिला आतमध्ये सोडायच्या आणि बाकीच्या महिला तिथेच उन्हात थांबायच्या. मग नंतर असं आम्ही हप्त्याला दर मंगळवारी दर मंगळवारी गेलं तर आयुक्त नाही असे तसे काय पण आम्हाला सांगायचे. पाईपलाईन अर्धवट आणून सोडलेले, पाणी तिथं दाखवले आम्हाला, पाणी बी येऊन दोन महिने झाले इथे, दोन वेळेस आम्हाला दाखवले की एवढ्या पाण्याचं पावर आहे, तुम्हाला पाणी बसवी. आणि तेव्हापासून आम्ही चक्रा लावतोय, त्यांनी सर सतत बोलत राहतात की ते ठेकेदार येतोय, ठेकेदार जेलमध्ये आहे, ठेकेदारला असं, ठेकेदारला तसं, ठेकेदारला असं, हे सांगतात सर्व कर्मचारी महानगर ulhasnagar वॉटर सप्लायचे. आणि त्याच्या पुढे जबाब काही देत नाही.
panel number वीसमध्ये जाऊन आम्ही जे वास्तव पाहिले आहे ते आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. या ठिकाणी राहणारे नागरिक गेल्या वीस वर्षापासून वास्तव्यास आहेत. तेव्हापासून ते आपल्या मूलभूत सोयीसुविधांपासून अलिप्त आहेत. त्याच प्रभागाचे माजी नगरसेवक जयेंद्र मोरे व समिधा कोरडे यांनी देखील आश्वासनच दिले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या ठिकाणाच्या महिलांनी नेहमीच पाठपुरावा केला. ulhasnagar च्या सार्वत्रिक निवडणुका होऊन एक ते सव्वा वर्षाचा काळ लोटूनही सध्या नगरसेवक पदावर असलेल्या नगरसेवकांकडूनही आम्हाला आश्वासन दिली जात आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. गेल्या सहा महिन्यापासून शौचालयाचे काम अर्धवट करून बंद ठेवले आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनसुद्धा अर्धवट आणून ठेवली आहे.
बाथरूम नाहीये, पाण्याची पण सोय नाही, शौचालय पण नाहीये.
शौचालय.
महिला उघड्यावर बसतात. महिला तिकडे बाथरूमला बसल्याच्या नंतर तिकडून भया लोक बघतात. आम्हाला किती त्रास आहे, आम्ही कसं जगायचं, कसं राहायचं, आम्हाला बिलकुल कसली सुविधा नाही, चालायला रस्ते बिलकुल नाही. आमच्या म्हातारे माणसं पडतात जडतात, त्यांचे मैदान न्यायला सुद्धा रस्ता नाहीये.
मस्त बस.
त्याचं काम चालू केलं, अर्धवट केलं आणि बंद करून ठेवले. त्याची काहीच काळजीच घेत नाही. हा हा बोलतात नुसते. महिला बोलायला गेले का बोलते हा करू हा करू हा देऊ, फक्त एवढं बोलतात आणि निघून जातात. करीत काहीच नाही, काळजी घेत नाही, हा हा करून निघून जातात. महिला बाथरूमला गेल्या तिकडं उघड्यावर बसतात आणि तिकडून भया लोक बघतात आणि सारखं त्यांना आम्ही चिरडत राहतो. तर आमची अशी परिस्थिती आहे, कसं आम्ही बसायचं, कसं राहायचं, कसं आम्ही जगायचं, आम्हाला हेच कळत नाही. वीस वर्ष झाले आम्ही ह्या परिस्थितीमध्ये आहे, तरी पण आमची काळजी कोणीच घेत नाही. मग आता काय करायचं? पाणी तर बिलकुलच नाही. पाण्याची परिस्थिती तर अशी आहे की हांडा एक जर वरती घेऊन जर आलं तरी माणसाला हटेक झटका येऊन मरायची पाळी येते. अशा परिस्थितीमध्ये इथली पब्लिक जगते, तरी पण ह्या पब्लिकची काळजी हे लोक घेत नाही. आम्ही किती जरी महिला यांना बोललो ना तरी हा हा म्हणून हे निघून जातात. यांच्याला यांना आम्ही भरपूर टाइम चक्रा मारून मारून आम्ही फार वैतागलो. महानगरपालिकेला आम्ही मोर्चा नेला, वटराई सपल्याला आम्ही सारखं चालू असतो, त्यांना सारखी विनंती करीत असतो, त्यांच्यापाशी आम्ही रडलो, तरी पण हे लोक आमची काळजी बिलकुल घेत नाही. काय करणार आम्ही, कसं जगणार आम्ही? आमचे चिले पिले बघा कशा परिस्थितीमध्ये आहे, त्यांना चालायला रस्ता नाही, बदा बदा पडतात, तसंच वडावं लागतं, डुकरांमध्ये पडतात, डुकरं आणि आमचे मुलं संगती खातात आणि मेले ना त्यांना बघायला पण कोणी येत नाही. म्हणते तुम्ही लोक कशाला टेकडीवरती राहायला गेले, मग कुठं राहायचं सांगा, कुठं राहणार आम्ही? रस्त्यावरती राहणार का? नाही राहू शकत. कसं राहणार? कुठला तरी ह्या प्राणीला आसराच पाहिजे. अशा अशा आसऱ्यामध्येच कुठला तरी प्राणी राहू शकतो. याची काळजी हे लोक बिलकुल करत नाही. आम्ही विनंती करून करून यांना वैतागलो, हे आमची अजिबात काळजी घेत नाही.
जल हे जीवन आहे असे म्हणतात, पण ह्या जीवनासाठीच येथील लोकांना धावपळ करावी लागते आणि पाणी भरण्यासाठी टेकडीवरून खाली यावे लागते. परंतु हा जो परिसर आहे या ठिकाणी रस्त्यात नाला आहे की नाल्यात रस्ता हे देखील कळत नाही. मग अशा परिस्थितीत तेथील महिला कसे बरे पाणी आणणार? एवढेच नव्हे तर तेथील महिलांना शौचालयाला सुद्धा उघड्या अवस्थेत बसावे लागते. हे सर्व दृश्य पाहूनही तेथील नगरसेवकांना काहीच वाटत नाही, ही शरमेची बाब आहे. परंतु अजून किती दिवस या स्थानिक लोकांना आपल्या प्राथमिक सेवा सुविधा मिळवून देण्यास नगरसेवकांना किती परिश्रम घ्यावे लागणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.